मित्रांनो, ठाण्यामध्ये महानाट्य जाणता राजाचा प्रयोग सादर होणार आहे आणि त्या अनुषंगानं ज्या ठिकाणी हायलंड पार्क परिसरामध्ये जाणता राजाचा प्रयोग सादर होणार आहे त्या ठिकाणची पाहणी करण्यासाठी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर गेलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत परिवहन सदस्य विकास पाटील असतील, संजय वाघुले असतील, जितेंद्र गाढवे, अनेक मान्यवर आहेत आणि या ठिकाणी पाहणी केलेलं आहे. तर खरं आमदार संजय केळ काय केळकर काय म्हणतायत आपण पाहूया.
हो, आत्ता जायचं, त्यांचाच फोन आला होता.
साहेब, काय सांगाल, हायलँड पार्कला आलात तुम्ही?
आज या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि हे तसं मैदान जे आहे ते ऐतिहासिक मैदान आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींची सुद्धा यशस्वी सभा या हायलँड पार्कला झाली होती. जाणता राजाचा प्रयोग महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रभर निरनिराळ्या जिल्ह्यामध्ये दिले, तर त्याच्याच अनुषंगाने ठाण्यामध्ये देखील जाणता राजाचा प्रयोग बावीस, तेवीस, चोवीस ही फार मोठी ठाणेकरांना मेजवानी आहे. एक प्रेरणादायी अशा प्रकारचं या ठिकाणी महानाट्य सादरीकरण आहे आणि जाणता राजा हे केवळ देशाला नाही तर जगाला आता माहिती आहे की जाणता राजा हे फार मोठं महानाट्य आहे की ज्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य हे सगळं या ठिकाणी जिवंत साकारलं जातं. आणि आज या दृष्टीने या हायलँडच्या मैदानामध्ये हा महानाट्य बावीस तारखेपासून तीन दिवस सुरू होणार आहे. मी ठाणेकरांना पण आवाहन करेन की अशा प्रकारचं या महानाट्याला आपण जरूर हजेरी लावा. शासनाच्या माध्यमातून आहे आणि शासनाने गेल्या एक महिन्यापासून निरनिराळ्या ठिकाणी जाणता राजाचे प्रयोग जे आहेत ते निरनिराळ्या ठिकाणी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे तीनशे पन्नासावं वर्ष. शेवटी आमचं दैवत आहे, आमचा देव आहे आणि त्यांनी जो विचार दिला तो विचार पुढे नेण्याकरता निरनिराळ्या दुर्ग संवर्धनापासून ते अशा महानाट्याच्या प्रयोगापर्यंत हे शासनाच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. मी आवाहन करेन की अवश्य या जाणता राजाच्या प्रयोगाला आपण भेट द्या.